हेलो हेलो दीदी, हेलो हेलो दीदी, दीदी क्या हुआ? हेलो हेलो दीदी, दीदी क्या हुआ? हेलो हेलो हेलो, बोल भी नहीं रहे. हेलो हेलो दीदी क्या हुआ? चालू है लेकिन फोन तो, बोल भी नहीं रहे कोई. हेलो हेलो दीदी क्या हुआ?
कल्पना, क्या हुआ? क्यों चिल्ला रही फोन में दीदी दीदी करके? किसको फोन लगाई?
हाँ मम्मी जी, मैं गौरी दीदी के साथ बात कर रही थी, फोन लगाई थी गौरी दीदी को कि कहाँ तक पहुँचे, कब आ रहे हो ऐसा करके, तो बात कर रहे थे कि हम आधे डेढ़ घंटे में पहुंच जाएंगे ऐसा बोल रही थी.
हाँ, फिर?
फिर पता नहीं मम्मी जी, फिर बात करते करते दीदी गौरी दीदी आराध्या ऐसा करके जोर से चिल्लाई और फिर सबसे बात ही नहीं कर रहे. मैं कब से हेलो हेलो दीदी कर रही हूँ, फोन चालू है लेकिन बात ही नहीं कर रहे.
काय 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 क्या बोल रही है? फोन चालू है लेकिन बात नहीं कर रही, जोर से चिल्लाई आराध्या करके, क्यों?
अब म- म- यहाँ से मुझे नहीं दिखा अब मम्मी जी, यहाँ से मुझे दिखा नहीं क्या हुआ उधर, लेकिन आवाज आई जोर से, वो गोले भाऊजी की भी आवाज आई जोर से आराध्या करके, और दीदी की भी आवाज आई और बात नहीं, नहीं कर रहे. कुछ हुआ मम्मी जी? जरूर जरूर मम्मी जी कुछ हुआ, आराध्या को कुछ हुआ मम्मी जी, आराध्या को जरूर कुछ हुआ, इसके लिए तो जोर से चिल्लाए वो दोनों दोनों.
अच्छा ठीक है, तू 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 ज्यादा हड़बड़ा मत कर, लेकिन बात बात कहाँ से कर रही थी वो? रुकी थी या गाड़ी पे थी या घर पे थी?
पता नहीं मम्मी जी घर पे थे या कहाँ थे, लेकिन अ, गाड़ी पे तो चलते नहीं थे, गाड़ी पे नहीं थे, आवाज गाड़ी की नहीं आ रही थी. अभी आधे घंटे एक घंटे या डेढ़ घंटे में पहुंचते हैं ऐसा बोल रही थी मम्मी जी. मम्मी जी जरूर आराध्या को कुछ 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 हुआ है आराध्या को मम्मी जी.
कुछ नहीं हुआ होगा, वो गिर गई होगी, खेलते खेलते गिर गई होगी, इसलिए चिल्लाए होंगे. कुछ नहीं हुआ होगा. फोन लगा, फोन लगा, तू दोबारा से फोन लगा. अभी अभी रहने दे, बाद में दस एक मिनट के बाद में फोन करना. और
हाँ हाँ मम्मी जी, आ- आपको क्या बोले शांता मामी?
आज आ जाएंगे ऐसा बोल रही थी वो बेदरू कि आज दस बजे तक आने का बोल रहे थे, लेकिन अभी तक नहीं आए, तो ग्यारह एक बारह बजे तक आ जाएंगे ऐसा बोल रही थी, लेकिन उसको भी इतना एग्जैक्ट पता नहीं है.
मम्मी जी आराध्या गिर गई होगी, बहुत जोर से गिरी होगी आराध्या मम्मी जी, पता नहीं कैसी होगी, क्या बहुत लगा होगा उसको.
अ, है वो है वो आ, गोलिया का भी आवाज आया था ना?
हाँ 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 मम्मी जी, उनका भी और उनका भी, पहले वो भौजी का आवाज मेरे को सुनाई दिया, फिर अ, दीदी का.
हाँ तो टेंशन ना ले तू, तू टेंशन मत ले, वो दोनों है ना, संभाल लेंगे. गिर गई होगी और क्या, संभाल लेंगे वो.
लेकिन मम्मी जी ज्यादा लगा तो नहीं होगा ना आराध्या को?
हम्म अब बच्चे गिरते रहते हैं, होते रहता है, अभी ज्यादा ज्यादा नहीं लगा होगा. वैसे भी बच्चे गिरते हैं ना, लगता नहीं बच्चों को, वजन कम होता है ना बच्चों का, लगता नहीं है बच्चों को, ज्यादा नहीं लगा होगा. आ जाएंगे अभी डेढ़ डेढ़ दो घंटे में आ जाएंगे, तो चलेंगे फिर वहां मिलने के लिए, ठीक है?
हाँ मम्मी जी.
नाव सांगा पेशंटचं.
आराध्या, आराध्या,
अरे पण नावाचं काय, तुम्ही पहिले डॉक्टर आहे का मला एवढं सांगा. पडली ते ते डोळे ना उघडून राहिली, तिचे हातपाय ना हलून राहिली ते, तुमच्या नावाचं येऊन पडलो. डॉक्टर आहे का मला एवढं सांगा फक्त.
हो आहे डॉक्टर, पटकन नाव सांगा आणि कॅबिन मध्ये घेऊन जा. अरे भाऊ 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 एक मिनिट एक मिनिट थांबा, डॉक्टर मला झापन. हा जा जा. काय माहित आता डॉक्टर मला झापते का काय तर बापा, आवाज ऐकू गेला असं डॉक्टरले. मी नाव नाव लिवा मग ते तिकून डॉक्टर बोलते ना, नाव काऊन नाही लिहिलं पटकन. पेशंट बी असे ना येते ना काही काही. आता एवढं बोलल्यापेक्षा नाव सांगून दिलं असतं तर. नाव नाही सांगितलं आता काय माहित मला काय म्हणते काय, नोकरीवरून काढ काढलं नाही पाहिजे तेव्हा. काय नाही होत.
सर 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 लवकर लवकर पहा सर, हे पडली आहे, हातही नाही हलून राहिली, डोळे नाही उघडून राहिली सर. इकडे इकडे आणा लवकर इथं झोपा पटकन. हम्म, कुठून पडली? गाडीवरून गाडीवरून डॉक्टर साहेब, आपली हिरोंडा जशी गाडी राहते ना त्या गाडीवरून पडली खाली, गाडी तिच्या अंगावर पडली डॉक्टर साहेब. रे पल्लवी,
काय माहित बापा आता झापते का काय तर मला.
आयसीयूत भरती करा पटकन पोरीला, आयसीयूत भरती करा, ऑक्सिजन लावा पटकन.
हो हो सर हो सर, भाऊ आणा तिले.
आराध्या, आराध्या,
पल्लवी तू उचल पटकन, उचल ना, आयसीयूत घेऊन जा पटकन, ऑक्सिजन लाव. उचला भाऊ, चला भाऊ, उचल पटकन, ऑक्सिजन लाव नेऊन.
हो हो सर हो हो.
पाहायचा पाहायचा हो, पाहायचा हो बाई आरामानं.
भाऊ तुम्ही अंदर काय झाले भाऊ? भाऊ बाहेर थांबा, तुम्ही बाहेर थांबा भाऊ, भाऊ बाहेर थांबा. दादा दादा ताई बाहेर बाहेर थांबा ना, बाहेर थांबा ना थोडेसे.
डॉक्टर साहेब डॉक्टर साहेब जास्त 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 सिरियस आहे काय, सिरियस आहे का डॉक्टर साहेब? साहेब साहेब करा काहीतरी पटकन करा साहेब, ते हातही नाही हलून राहिली, ते पाहूनही नाही राहिली, डोळे लावूनच आहे डॉक्टर साहेब. करा करा काहीतरी करा, पटकन करा डॉक्टर साहेब. काहीच नाही हो, ते बघा मिस्टर, काय नाव आहे, नाव तर लिहिलं असेल ना?
सर यांनी नावच नाही सांगितलं, डायरेक्ट कॅबिनमध्येच आले.
गोलेश गोलेश साहेब, गोलेश मजाके. हे बघा मिस्टर गोलेश मजाके, तुम्ही कॅबिनमध्ये थांबा, तिकडे थांबा, थोडंसं तपासू द्या, पाहू द्या, नंतर सांगतो ना तुम्हाला. बसा तुम्ही बाहेर, बाहेर बसा तुम्ही जराशे, आपल्या कॅबिनमध्ये बसा. सर डॉक्टर साहेब डॉक्टर साहेब जास्त जास्त कम गंभीर तर नाही ना डॉक्टर साहेब? पाहू द्या, तपासू द्या, पाहू, तुम्ही कॅबिनमध्ये बसा, पाहू आपण, कॅबिनमध्ये बसा पहिले. जा बा तुम्ही पटकन कॅबिनमध्ये बसा, टाइम वेस्ट करू नका, आम्हाला आमचं काम करू द्या.
भाऊ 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 तुम्ही बसा ना तिकडे कॅबिनमध्ये बसा ना भाऊ.
तुमच्या हाती आहे डॉक्टर साहेब, तुमच्या हाती आहे. हो हो माझ्या हाती आहे, बसा बसा तुम्ही, बसा तुम्ही अंदर जा, जा कॅबिनमध्ये बसा तुम्ही, जा.
आराध्या, आराध्या,
चल बाहेर. पल्लवी डीएनए लाव पटकन, इंट्रागेटची तयारी कर पटकन. तिकडे कुठं चालली?
सर डीएनए सलाईन आणतो ना, इंट्रागेट आणतो.
आण पटकन आण.
आराध्या, काही नाही झालं पाहिजे तेव्हा आराध्याला. आराध्या लवकर बरी होय. माझी चुकी झाली आराध्या, माझी गलती झाली, मी ध्यान नाही ठेवलं. आराध्या लवकर बरी होय. आराध्या, आराध्या, आराध्या लवकर बरी होय.
रडू नको गौरी, काही नाही होत आराध्याले, हो काही नाही होत तिले. ते थोडंसं ते भेली असं ते पडली त्याच्या येणं ते भेली म्हणून ते डोळे नाही खोलून राहिली ते. काही नाही होत तिले, रडू नको तू, रडू नको तू, काही नाही होत तिले.
गोल्याजी, आराध्या.
तू रडू नको गौरी, तू रडू नको, काही नाही होत तिले, आराध्याले काही नाही होत. आपल्या मांग एवढ्या एवढ्या साऱ्या भाऊ बहिणीचा, तिच्या मामा काकाचा, दादी दादाचा, आजी आज्याचा सगळेच आशीर्वाद आहे तिच्या मांग. काही होत नाही तिले, काही नाही होणार तिले, काही नाही होणार, काही नाही होणार तिले. अडीच लाख लोकांचा आशीर्वाद आहे, काही नाही होणार तिले, लढू नको तू. बापरे, दोन वाजून गेले. आई काळजी करत असन, आईले सांगितलं होतं मी दहा वाजेपर्यंत येतो म्हटलं, आई वाट पाहत असन, काळजी करत असन. फोन हा फोन करून देतो आईले, असं असं झालं म्हणून आईले सांगून देतो. गौरी दे बरं तुया फोन, आईले फोन करून सांगून देतो ना आईले. हा असं असं झालं म्हणून आईले सांगून देतो ना, दे बरं फोन, दे बरं फोन करतो.
फोन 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 तर तिथंच राहिला गोल्याजी, तिथंच राहिला फोन.
बॅग बॅग मध्ये आहे काय? बाहेर आहे का बॅग मध्ये?
नाही, तिथंच जिथं आराध्या पडली तिथंच राहिला फोन.
हट मा भिंत. गौरी गौरी काय करू तू, काय करू तू?
मारून टाका मले, मारून टाका, मायानंच आराध्या पडली, मारून टाका मले.
मारून टाका आता तुले, मारून मी काय करू? फोन फोन तर उचलून घेती.
अहो आराध्या पडली तर मग माझ्या ध्यानच नाही राहिलं. मी बोलत होती फोनवर, बोलत होती फोनवर, तर मग आराध्या पडली ना फेकून दिला मी फोन, आराध्यापाशी धावली, त्याच्यानं मग गडबडीत गडबडीत उचलला आराध्याला ना आपण गाडीवर बसून येऊन गेलो, राहून गेला मग.
हट मा भिंत, आता फोन कसा करू आईले? आई चिंता करत राहीन आता, इथं दिवस जाते पुरा का काय होते आता, इथून सुट्टी भेटते का नाही भेटत, आराध्याची तब्येत कशी काय बिघडते सुधरते, पैसा पैसे पैसे बी नाही मापाशी, थोडे दोन हजार रुपये आहे फक्त. आता डॉक्टर पैसे मागन तर मग काय करण मी? कुठ गौरी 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 काय करू मी?
आता तुम्ही केला होता ना मला दुपारी फोन, तर तुमच्यापाशी फोन नाही आहे का? तुमच्यापाशी असेल ना तो फोन, तुम्ही कसा मला दुपारी फोन केला होता?
विजय भाऊच्या फोनवरून केला होता म्या, कामावर गेलो होतो तिथूनच तुले फोन केला, संध्याकाळी येऊन राहिलो म्हणून.
तर मग करा ना तो विजय भाऊच्या फोनवरून फोन.
इथं कुठून आलो मी विजय भाऊले आता? विजय भाऊ कामावर असन, इथं आहे का विजय भाऊ आता? कुठं आहे ना काय आहे तिथं विजय भाऊ पाशी जाऊ का आता फोन कराले? काय गौरी. डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब कशी आहे माझ्या पोरगीची तब्येत? डॉक्टर साहेब बरोबर बरोबर आली आली होश होश मध्ये आली का डॉक्टर साहेब? हम्म हे बघा मिस्टर मजाके मजाके मिस्टर गोलेश मजाके. हे बघा मिस्टर गोलेश, एक दीड घंटाचं काही सांगता येत नाही, आपल्या हातात एक दीड घंटा आपल्या हातात नाहीच आहे. जोपर्यंत पोरगी होशमध्ये येत नाही तोपर्यंत केस आपल्या हातात नाही. काय बोलता डॉक्टर साहेब? डॉक्टर साहेब तुम्ही असे बोलू नका डॉक्टर साहेब, प्रयत्न करा तुम्ही. ते बे ते बेहोश नाही आहे, ते बेहोश नाही आहे, ते ते बेली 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 असन ते म्हणून तिने डोळे लावली आहे. नाही नाही मजाके ते मिस्टर मजाके, तुम्ही टेन्शन नका घेऊ, काहीच होत नाही, टेन्शन नका घेऊ, बस प्रार्थना करा, फक्त देवाले प्रार्थना करा बस. डॉक्टर साहेब डॉक्टर साहेब तुम्ही हार मानू नका, ती तिच्या तिच्यासाठी प्रार्थना करणारे लय लोक आहे, अडी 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 अडीच लाख लोक तिच्या सोबत आहे, फक्त तुम्ही तुम्ही प्रयत्न करत राहा.
हे चंदीला आजच सुट्टी घ्यावायची होती, सगळं मावरच. काय काउंटर सांभाळ, पेशंट सांभाळ, देणे लाव, हे लाव, सही घे, ते घे, हे घे, सारं एकटीच एकटी एकटी काय करन. सर डॉक्टर आहे तर चिल्लावते बी, डॉक्टरले तेवढेही नाही समजत का एकटी एकटीच पोरगी आहे, काय काय करन बा. जोर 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 जोरानं चिल्लावते. उद्या हे चंदी आली म्हणजे का नाही मी सुट्टी घेऊन घेतो, जशी माझ्या आकात झाला ना तसं तिचा बी झाला पाहिजे उद्या. आजच सिरियस पेशंट येवायचं होतं.
ए पल्लवी,
माय आता काय म्हणते गड्या सर, अजून आलं का सिरियस पेशंट? अजून आता एकटी एकटी काय करू आता?
पल्लवी,
हो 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 सर, आले आले. हो हो सर,
यांची ते आपल्या फार्मावर यांची सही घेऊन घे आणि नाव लिहून घे.
हो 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 सर, हो लिहिते लिहिते सर. चला भाऊ बाहेर काउंटरवर.
डॉक्टर साहेब सही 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 कायले? तुम्ही आपल्या फार्मावर सही करून द्या आणि तुमचं नाव लिहून घ्या तिथं. जा जा, तुम्ही टेन्शन नका घेऊ, काळजी करू नका, आम्ही सगळं बरोबर करतो. जा तुम्ही.
नाव सांगा पेशंटचं,
आराध्या.
तिच्या बाबाचं नाव आणि आडनाव.
मीच हो, मीच हो तिचा बाबा, मीच हो.
नाव नाव तुम्हीच व्हा तिचे बाबा, पण नाव तर असेल ना, नाव सांगा.
नाव मायम हाय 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 नाव हाय
सांगा पूर्ण नाव सांगा पेशंटचं.
आराध्या गोलेश मजाके.
वय?
वय किती वर्षाची आहे गौरी आराध्या?
आता दीड वर्षाची, तीन महिन्यानं दोन वर्षाची पुरी होईल.
दीड दीड वर्षाची बाई, दीड वर्षाची आहे.
राहणं?
आनंदपूर.
बरं बसा.
कधीपर्यंत नर्स हो होशमध्ये कधीपर्यंत येईन? जाऊन पाहणं आली असं ना होशमध्ये, तिथं जा ना, तू पडून जाईन ते ना.
अरे पडत गिडत नाही, होशमध्ये येईन. आता सलाईन लावली आणि इंजेक्शनही लावले, टेन्शन नका घेऊ तुम्ही. येईन होशमध्ये, एक दीड घंट्यात ये येईनच होशमध्ये, तसं काही टेन्शन नका घेऊ, पडत गिडत नाही.
नाही तुम्ही तिच्यापाशी जा, नाही तर मी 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 जातो, नाही तर मी थांबतो.
अरे भाऊ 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 तुम्ही ऐका, तुम्ही तुम्ही असं जाऊ नका आयसीयू मध्ये बार बार भाऊ. अरे बा भाऊ, इन्फेक्शन होते लेकराले तशानं मग पेशंटले. मी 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 पाहतो, आम्ही पाहतो, आम्ही आम्ही पाहतो, आम्ही पाहतो पोरीले.
हो पहा मग, नाही तर मी मी सीधा चाललो जाईन.
नाही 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 भाऊ, तुम्ही तुम्ही जाऊ नका, पाहू नका तुम्ही बार बार असे गेल्यानं डिस्टर्ब होते पेशंट. तुम्ही बसा, शांत बसा तुम्ही, काहीच होत नाही.
हो फोन द्या बरं, फोन असेल तर फोन करायचा मग आईले.
फोन फोन नाही इथं, पेशंटसाठी फोन नाही राहत इथं.
एवढी सुविधा नाही राहत का तुमच्या हॉस्पिटलमध्ये? ज्या पेशंटपाशी फोन नसला त्याला फोन करायची सुविधा नाही काय?
नाही भाऊ,
तुमचा फोन द्या, तुमच्यापाशी येत असेल ना मोबाईल, द्या जर असा फोन करायचा आहे मले.
मापाशी नाही आहे बा फोन भाऊ, मी वापरतच नाही फोन.
काय माय बिन दुनिया आहे, एक फोन नाही भेटून राहिला. कसा दिवस आला मावर, एक फोन नाही भेटून राहिला मला, फोन करायला फोन नाही भेटून राहिला.
हे पाय गौरी, हे सगळं तू आहे ना झालं गौरी, फक्त तू आहे ना झालं. महापोरीले जर काही झालं ना पाय मी पुरा खानदानची वाट लावून ठेवन.
असं मान मान झालं आता. आणि पहिलेच मग म्हणे पाणी घे पाणी घे, पाणी घेतलं असतं तर काय तिथे थांबा लागलं असतं.
लक्ष ठेवायला का तू बुद्धी तरायला गेली होती? आम्ही पाणी आणायला गेलो, पोरगी गाडीवर बसली, तू फोनवर कोणासंग बोलत होती? हं, फोनवर बोलतोय बोलतही होती फोनवर, तर पोरीला पकडून ठेवती आणि फोनवर एका हातानं पकडती, एका हातानं बोलती. हा साईडनं कोणा कोणाचा फोन आला तेवढ्या तू साईडनं गेली होती फोनवर बोलायला? हं?
बोला म्हणे मी चालली जातो.
गौरी गौरी जाऊ नको कुठं, पाय गौरी पाय तू.
भाऊ असे बोलू नका बाईले, भाऊ त्या बाईले. भाऊ झाली गलती, हा होते गलती, कोणा कोणी होते. आज त्याच्या एकूण झाली, उद्या तुमच्या एकूण होऊ शकली असती. भाऊ एवढं बोलू नका त्या बाईले, शेवटी आई वय ते, किती झालं तरी आई वय, तुमच्यापेक्षा जास्त जीव तिचा दुखत असन. भाऊ आली तेव्हाचे पाहून राहिले भाऊ, मी रडून राहिले त्या बाईन, तुम्ही त्यालेच बोलून राहिल्या बोलून राहिले भाऊ. सांभाळा, काही जीवाचं बरं वाईट करून त्या फालतू त्या लेकराचं वा वा वाटोड होईन त्या लेकराचं, तुमचं तर काही नाही, भेटून जाईन तुम्हाला दुसरी. बोलू नका त्या बाईले, सांभाळा जा, सांभाळा त्या बाईले, सांभाळा पहिले लेकरू सांभाळतो आम्ही, काही नाही होत तुमच्या लेकराले. असे लोक राहते या जगामध्ये, एकामेकावर एकामेकावर दोष देतात. आता झालं ते झालं, होणारी होणारी कुठं चुकत नाही, होणारी होतेच. ते आज तुमच्या हातानं तिच्या हातानं झालं, याच्या हाताने ना होऊ शकलं असतं, एवढा बोलून राहिला तिले. काहीतरी माणूस आहे हाफ बुद्धी.
अजून नाही आले गड्या. हा दहा वाजेपर्यंत तर येऊन जाईन म्हणे.
आले व बेदरू, आले गौरी गोल्या आराध्या?
नाही ना बेबी बाई अजून नाही आले ना. काय माहिती तिथून निघाले का नाही निघाले. आता मी फोन नाही करून पाहिली बा.
अहो बापा केला होता बापा, इन इन कल्पनानं फोन केला होता म्हणते, तर बोलता बोलता आराध्या शिकून चिल्लावली म्हणते ते, आणि तो बी चिल्लावला म्हणते गोल्या. आणि मग फोनवर बोले हे आवाज देऊन राहिले दीदी दीदी दीदी, तर कोणी बोलू नाही राय राहिलं म्हणे. आणि आता फोन दहा दोन तीन वेळा फोन लावली तिनं, रिंग जाते ना उचलतही नाही म्हणते कोणी फोन.
अमाय काय बोलता बेबी बाई, आराध्या करून काय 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 पडली गेली काय आराध्या?
काय माहीत बापा, अम्माची कल्पना गाडी चिंता करून राहिली. आ मम्मी जी जाओ मम्मी जी जाओ, देख के आओ, पूछ के आओ, आई की नहीं आई, गिरी क्या हुआ क्या नहीं, असं जोरानं बोमलली म्हणते. तो फोन लावून पाय ना फोन.
मला वाटलं का निघालेच नसन बा तिथून. मी काही फोन नाही लावून पाहिला गड्या, वाटच पाहून राहिली, आता येतीन मग येतीन, आता येतीन मग येतीन.
एवढा उशीर झाला तरी तुनं फोन नाही लावून पाहिली. एक फोन तर लावून पाहिती व. हा तिले नाही तर तिच्या मायले तरी लावून पाय फोन.
हो पाहतो तिच्या माईलेच लावून पाहतो फोन.
पहिले तिलेच लावणं, गौरीलेच लावणं. हे कल्पनाचा फोन नाही उचलून राहिली तर तुया तरी उचलून लावून पाय.
हो पहिले गौरीले लावून पाहतो.
हम्म, नाही बेबी बाई, उचलून नाही राहिली फोन.
पाय गौरी फोन नाही उचलून राहिली. अ, मले तर वाटते बाई आराध्या पडली का काय झालं काय माहित बापा. लाव लाव तिच्या मायले लाव, तिच्या मायले लाव फोन.
हो. हॅलो, बोला शांताबाई. हो कुसुमबाई, आपलं अं, गौरी निघाले तिथून? गौरी गोल्या निघाले का निघाचे बाकी आहे का निघाचे आहे काय? कधीचे निघाले शांताबाई, सकाळी नऊ वाजताच निघाले. अ, काहून अजून पोहोचले नाही काय? काय कुसुमबाई, सकाळी नऊ वाजताच निघाले तर आतापर्यंत तर पोहोचायला पाहिजे होते, घरी नाही आले ना अजून? अ, काय माहित बा, मग फोन नाही आला मला. मग म्या म्हणलं का पोहोचले असन, तरी तिचे बाबा म्हणेच पोहोचल्यावर फोन कर जा म्हणे. म्या म्हटलं भुलले असन, तिचे बाबा वावरात गेले, तिच्या बाबाले की फोन केला असन म्हटलं, म्हणून मी चुपचाप बसली. आता मी बी कुसुमबाई मी वाटच पाहून राहिली, आता येईन मग येईन, आता येईन मग येईन, वाट पाहून राहिली मी. आता बेबी बाई आल्या म्हणते का अं, कल्पना बोलत होती म्हणते, तर आराध्या असं करून जोरानं चिल्लावली म्हणते गौरी. आता फोन मग तेव्हापासून फोनच नाही उचलून राहिली ते गौरी. काय? हो कुसुमबाई, आता या बेबी बाई सांगून राहिल्या. फोन फोन लावा ना मग तुम्ही आता आपल्या बुवा बुवा जवायला फोन लावून पहा. अहो गोल्यापाशी कुठं फोन आहे कुसुमबाई, काय त्याच्यापाशी फोनच नाही आहे. आता गौरीला लावून राहिली, मी बी लावली तर रिंग जाते पण उचलून नाही राहिली. असं काय झालं असं मग आता फोन करा कोणाले काय करा? हा शांताबाई पाहायचा बा, शांताबाई तपास काढा काहीतरी. आ, बरं ठीक आहे कुसुमबाई, ठेवतो फोन, पाहतो मी. हो पा पा.
काय म्हणते हो?
बेबीबाई ते तर नऊ वाजताच निघाले म्हणते तिथून घरून इकडे यावाले.
माय अ मारी मा, मग आ- आतापर्यंत काऊन नाही पोचले?
बेबीबाई रस्त्यात काही झालं तर नसन आराध्याले. बेबीबाई.
हो चुप राय, काही माहित नाही साहित नाही, कायले लढाले बिल्ली व. उगी राय उगी राय, काही नाही झालं.
आराध्या सुखरूप राहायचो.
अय अय आय डो नको लावू. आय भेद्रो का वय, काही नाही झालं व तिले. हट बापा ही बी.